राजकारणात काही जणांना वारसा मिळतो, काही जणांना संधी मिळते आणि काही जणांना फक्त संघर्ष वाट्याला येतो. धनंजय मुंडे हे तिसऱ्या गटातले नेते आहेत, कारण त्यांच्या राजकीय प्रवासात ना कधी सत्ता कायमची मिळाली ना कधी संघर्ष संपला. आज वयाची पन्नाशी गाठल्यानंतर देखील धनंजय मुंडे हे अजूनही स्वतःला सिद्ध करण्याच्या टप्प्यावरच उभे आहेत आणि त्यामुळेच धनंजय मुंडे यांच्या पाचवीला संघर्ष पुजला आहे का हा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. धनंजय मुंडे यांचा राजकारणातला प्रवास सावलीतलं राजकारण या अर्थाने सुरू झालेला होता. वर्ष दोन हजार सालापासून ते दोन हजार चौदा पर्यंत गोपीनाथ मुंडे साहेब सतत विरोधी पक्षात होते. हा काळ भाजपासाठी संघर्षाचा तर अनेक नेत्यांसाठी लॉन्चिंग पॅड म्हणून काम करत होता. मुंडे साहेबांच्या सावलीत कार्यकर्ते मोठे व्हायचे, पण सत्ता दिसली की थेट शरद पवारांच्या पक्षात जायचे. भाजपामध्ये घडायचं, राष्ट्रवादीत उंच व्हायचं, ही त्या काळची राजकीय रीत बनली होती. सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि पंडित घराणं देखील ही फक्त उदाहरणं आहेत. अशी यादी महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी पसरलेली आहे. या सावलीत धनंजय मुंडे वाढले, पण त्यांनी सावलीचा उपयोग स्वतःला लपवण्यासाठी नाही तर स्वतःची ओळख शोधण्यासाठी केला. धनंजय मुंडेंनी राजकारणात सुरुवात जिल्हा परिषद निवडणुकीतूनच केली. हा प्रवास फार झगमगाटाचा नव्हता, पण जमिनीशी जोडलेला होता. दोन हजार नऊ साली गोपीनाथ मुंडे साहेब बीड लोकसभेतून दिल्लीला गेले आणि परळीच्या राजकारणात एकच प्रश्न उभा राहिला की परळीतून कोण, पंकजा की धनंजय? हा प्रश्न फक्त परळीचा नव्हता, तो संपूर्ण महाराष्ट्राचा होता. पण भाजपाकडे उमेदवारीसाठी फक्त पंकजाचाच अर्ज आला आणि मुंडे साहेबांनी घराणेशाहीचे आरोप टाळत परळीतून मुलीलाच उमेदवारी दिली. त्या एका निर्णयाने राजकारणात एक गोष्ट स्पष्ट झाली, गोपीनाथ मुंडे साहेबांचे वारस पंकजा मुंडेच असतील. धनंजय मुंडेंना विधान परिषदेची संधी मिळाली, पण राजकारणात संधी मिळणं वेगळं असतं आणि स्वीकारलं जाणं वेगळं असतं. धनंजय मुंडेंचं मन ना भाजपात रमलं ना काकांच्या सावलीत उभं राहिलं, कारण ते ज्या सावलीत वाढले त्याच सावलीत त्यांचं अस्तित्व झाकवलं जात होतं. याच टप्प्यावर अजित पवार नावाचा एक वेगळा राजकीय आधार धनंजय मुंडेंना मिळाला. अजितदादा शब्द पाळणारे नेते म्हणून ओळखले जातात. धनंजय मुंडेंनी विधान परिषदेचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादीत थेट प्रवेश केला. तेव्हा गोपीनाथ मुंडे साहेब म्हणाले होते, आता धनंजयला मोठ्या वटवृक्षाची सावली मिळालेली आहे. पुण्यात सह्याद्री हॉस्पिटलच्या चौकात लागलेला बॅनर लोकांना आजही आठवतो. अजितदादांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. दोन हजार चौदाची निवडणूक आधीच ठरलेली होती. मोदी लाट, भाजपाची सत्ता, राष्ट्रवादीचा महाराष्ट्रात सुपडा साफ होणार अशी भाकीतं भरपूर राजकीय जाणकारांकडून सांगितली जात होती. याच दरम्यान गोपीनाथ मुंडे साहेबांचं अकाली निधन झालं. संपूर्ण बीड जिल्ह्यात सहानुभूतीचं वातावरण होतं. मुंडे कुटुंब एकत्र यावं यासाठी प्रयत्न देखील सुरू झाले, पण पंकजाच्या गोटातून स्पष्ट संदेश गेला की तडजोड होणार नाही. पुढे निकाल लागला, पंकजा मुंडे जिंकल्या, पण फक्त सव्वीस हजार पाचशे मतांनी.
इतकी सहानुभूती असूनही मताधिक्य फारसं जाणवलं नाही. राजकारणात म्हण आहे, जिंकलेला नेता मोठा असतो पण हारलेला नेता खऱ्या अर्थाने घडत असतो. धनंजय मुंडेंकडे पर्याय कमी होते, पण राष्ट्रवादीने मोठा निर्णय घेतला. धनंजय मुंडे यांना विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते म्हणून कार्य करण्याची जबाबदारी सोपवली. मागच्या दाराने आलेला आमदार अशी खिल्ली उडवली गेली, पण त्यांनी सभागृहात जे केलं ते इतिहासात नोंदवलं गेलं आणि आजही लोकांना माहिती आहे की चिक्की घोटाळा, पीक विमा घोटाळे, शेतकरी कर्जमाफी हे अतुलनीय कार्य धनंजय मुंडे यांच्याकडून घडलं. देवेंद्र फडणवीस सरकारविरोधात धनंजय मुंडे आघाडीवर होते. ओबीसी असूनही मराठा आरक्षणासाठी सभागृहात आणि रस्त्यावर लढणारा हा नेता होता. त्यांचे शब्द फक्त घोषणा नव्हते, तर तलवारीसारखे धारदार देखील होते. धनंजय मुंडेंनी राजकारणात फाईलमधून थेट माणसांपर्यंत नेलं. डीएम फोन उचलतो, काम नाही झालं तर दाद मिळते, हा विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला आणि धनंजय मुंडे यांचा प्रत्येक गावाशी थेट कनेक्ट तयार झाला. दोन हजार एकोणवीसला नातेसंबंध, गावगणित, लोकसंपर्क या सगळ्यांचा वापर करून धनंजय मुंडेंनी पंकजाचा पराभव केला. तेव्हापासून परळीवरची पकड ढिल्ली झाली नाही. पहाटेचा शपथविधी, अजितदादांचं बंड, आमदारांची जुळवाजुळव यामध्ये धनंजय मुंडे यांची प्रमुख भूमिका राहिली. महाविकास आघाडीत मंत्रिपद मिळालं, पण वजनदार खातं नाही मिळालं. दोन हजार चोवीस मध्ये तब्बल एक लाख चाळीस हजारांचं बहुमत, शहात्तर टक्के मते आणि परळीचा इतिहास बदलला. पण संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराडचा उल्लेख आणि यातून राजकीय दबाव निर्माण करून राजीनामा त्यांच्याकडून घेतला गेला. पण शेवटला आरोप सिद्ध झाले नाहीत, चौकशीचा अहवाल स्वच्छ निघाला, तरीही राजकारण नेहमी निर्दयी त्यांच्यावर वागलं. अजितदादांच्या निधनानंतर पोकळी कधीच भरून निघणार नाही हे बोलताना ते म्हणाले, मी दुसऱ्यांदा पोरका झालो. हा शब्द राजकीय नव्हता, तो माणुसकीचा होता. आजही इतकी क्षमता असून धनंजय मुंडे यांना मला काम द्या असं म्हणावं लागतंय. स्वकीयांशी संघर्ष, परकीयांशी संघर्ष आणि आता नशिबाशी देखील संघर्ष धनंजय मुंडेंच्या पाचवीलाच जणू पुजलेला आहे असं दिसून येतंय. राजकारणात काहींसाठी सत्ता मुक्काम असते, तर काहींसाठी ती कायमची परीक्षा. धनंजय मुंडेंची परीक्षा अजूनही संपलेली नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.